जामखेड शहरामध्ये या नगर परिषद हद्दीमध्ये दलित समाजाचं चार हजार आठशे मतदान आहेत. हे मतदान निर्णायक मतदान आहे याची जाणीव या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे साहेबांना पाहिजे होती, परंतु ती जाणीव त्यांना नाही आहे. त्यांनी एक सच्चा कार्यकर्ता, एक चळवळीतला कार्यकर्त्याला डावललं, याची किंमत त्यांना मोजावं लागेल. सा सामाजिक काम करत असताना महापुरुषांच्या बाबतीत बी तेच घडलं की थोडा अंतर्गत विरोध प्रत्येक व्यक्तीला असतोच. आम्ही असं म्हणत नाही की सगळा समाज आमच्याबरोबर आहे, पण ऐंशी टक्के समाज हा आमच्याबरोबर आहे, हा इतिहास साक्षीला आहे, हे जामखेडकरांना सगळं माहिती आहे. म्हणून ही ताकद आम्ही या ठिकाणी या निवडणुकीत दाखवणार आणि नगराध्यक्ष सहित नगराध्यक्ष सहित एक ते बारा प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान कुणी करणार नाही हे मी सर्व समाजाला या ठिकाणी आवाहन केलेलं आहे आणि हे नक्कीच ह्याच्यामध्ये अंमलबजावणी होईल आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत. आणि वेळोवेळी आम्हाला सांगण्यात येत होतं की विकी भाऊ, तुम्ही आंबेडकरी चळवळीत काम करताय, तुम्हाला भारतीय जनता पार्टी स्वीकारणार नाही. परंतु मी त्यांना काही नेत्यांना सांगायचो की नाही, मला प्राध्यापक राम शिंदे साहेबांवर विश्वास आहे, ते नक्कीच माझा स्वीकार करतील, ते बी बहुजनातले एक व्यक्ती आहे, असं आमचा या ठिकाणी मानस होता. परंतु आज स्पष्ट या ठिकाणी दिसतंय की त्यांनी आंबेडकरी चळवळ पूर्णपणे सपशेल या ठिकाणी नाकारलेली स्पष्ट या ठिकाणी दिसते, म्हणून आम्ही ही बैठक आयोजित केली. आज जामखेड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिद्धार्थनगर या ठिकाणी मी विकी सदाफुले सामाजिक कार्यकर्ता आमची राजकीय भूमिका स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. या बैठकीला <clears throat> सर्व माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होता. सांगायचा विषय म्हणजे या निवडणुकीला सामोरे जात असताना भारतीय जनता पार्टीकडे मी इच्छुक उमेदवार म्हणून होतो, परंतु प्राध्यापक राम शिंदे साहेब जे महाराष्ट्र विधान परिषद सभापती आहेत त्यांनी मला या ठिकाणी फुले शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असल्याने दलित समाजावर अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरोधात मी आवाज उठवतो, आंदोलन करतो, मोर्चे काढतो. नान्नज प्रकरणात साळवे कुटुंबियाच्या हल्ल्याच्या नंतर मी जामखेड शहरामध्ये जन आक्रोश मोर्चाचं नेतृत्व केलं. त्या त्या मनाशी त्याचा राग धरून प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी मला अचानक तिकीट नाकारलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार त्या ठिकाणी आयात केला आणि त्याला तिकीट दिलं. हा माझ्यावर या ठिकाणी घात या ठिकाणी शिंदे साहेबांनी केलेला आहे. कारण त्यांना मागण्याचा अधिकार म्हणजे त्यांना दोन हजार चोवीसला मी दलित एल्गार मेळावा घेऊन त्या ठिकाणी पाठिंबा दिला. ते म्हणतायत की फक्त मेळावा घेतला, यांनी काम मतदान केलं नाही. अहो, मी काही शहरापुरता मर्यादित नाही, या जामखेड तालुक्यातील वाड्या वस्त्या तांड्यावरील माझे सर्व कार्यकर्ते आहेत, मित्रपरिवार आहेत. अहो, तुम्हाला जर आम्ही पाठिंबा दिला नसतं तर तुम्ही बाराशे साडेबाराशे मताच्या फरकाने तुमचा पराभव झाला नसता. ही ताकद आमची, आता ही तुम्हाला ताकद नंतर कळेलच.
परंतु ह्या गोष्टीत आम्हाला दुःख वाटतं की आम्हाला डावलल्याचं, ह्याचा पश्चाताप आम्हाला या ठिकाणी होतोय. पण इथून पुढं मी सर्वांना या ठिकाणी प- एक ते बारा प्रभागातील मतदारांना विनंती करतो की जो शिव फुले शाहू आंबेडकरी विचाराचा असेल, जो होतकरू असेल, नगर परिषदेमध्ये जो गोरगरीब जनतेचं काम करेल अशा योग्य उमेदवारांना नगराध्यक्षसहित मतदान करावे, अशीच मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. आणि आम्हाला आता या ठिकाणी कमळ हे नकोच असा निर्धार आम्ही या बैठकीत केलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या अ, अ, उमेदवाराला, योग्य उमेदवाराला आपण या ठिकाणी एक ते बारामध्ये काय ताकद असते ते आपण या ठिकाणी सर्व दाखवून देऊ, असं मी या ठिकाणी सर्वांना आव्हान करतो आणि अ, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत.